मैं कहता आंखों की देखी, तू कहता कागज की लेखी, तेरा मेरा मनवा एक कैसे होए रे.
मैं कहता,
तू कहता,
मैं कहता,
तू कहता.
मैं कहता।
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर गावी येऊन आजचा आहे तिसरा दिवस आणि सकाळचे अकरा वाजले आणि आम्ही अजून निवांत आहोत. काहीही काम करत नाहीये, आळसच जात नाहीये मुळात. आणि पाऊस पडतोय गावाला, खूप सुंदर असं वातावरण आहे. आत्ताचं पण वातावरण खूपच छान आहे, थोडंसं ऊन पडलंय आज. आणि आम्ही निघालो आहोत, अं, नवीन गाडी आहे तर जेव्हा आय टेनचा म्हणजे I ten विकायची होती, म्हणजे द्यायची होती आणि नवीन घ्यायची होती, तर तिलाच खरसुंडीला घेऊन गेलो तिची शेवटची ट्रिप. तसंच आता या नवीन कारला आमच्या कुलदैवताच्या दर्शनासाठी घेऊन निघालो आहोत. आणि बंटीला मी घेऊन निघाली आहे. आहो गेले त्यांच्या घरी, मी आहे माझ्या माहेरी, ते त्यांच्या माहेरी. तर ते येत आहेत आता, सासूबाई येत आहेत, जाऊबाईंचा मुलगा येतोय आणि मी, बंटी आणि माझ्या भावाची मुलगी असं आम्ही सगळेजण खरसुंडीला निघालो आहोत. तर मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे की आज दिवस आमचा गावचा कसा जाणार आहे. एकंदरीत छान सुरू आहे, पण एवढंच की काल जे काही झालं परवा मामीच्या बाबतीत ते व्हायला नको होतं. आई काय करते दाखवते, हे बघा छान वापर चाललाय आमच्या मंदिराच्या ग्रिलचा आणि <laughs> जे काही घराला कॅम्पस केले तारांचं त्यांचा असं ना त्याचा वापर केला जातो कपडे सुकत घालण्यासाठी. आणि आज ऊन आहे दोन तीन दिवसातून. आणि आंबे, अरे वा आंबे इथं टाकलेत काय हे? तर इथे आंब्याचं जे झाड आहे त्याला ना एक आंबा शिल्लक आहे, एक. हे बघा इथे भरपूर आहेत पण वरती आहेत जे काढून म्हणजे सगळं काढलेले आहेत आंबे, काही जे वरचे वरचे आहेत ते उरलेले आहेत. मस्त वातावरण आहे पण अगदी मस्त. काल रात्री जेव्हा खूप सारा पाऊस आला, ही पूर्ण परशी अगदी अर्धा तुळशी वृंदावन अर्ध भरलं होतं, अर्ध्यापर्यंत पाणी होतं. माझं नवीन सँडल वाहून गेलं होतं जे मिळाले सकाळी. नीट बघ, जाड झाली.
नाही एवढी जाड. पहिले कसली होती, उगाच गाडी दिसतंय या.
सरळ कर, सरळ कर.
माझ्या हाती कशाची कुस लागली तुम्हाला?
नाही लागत, जाड वाटत नाही, तुझ्यासारखं बारीक व्हायचंय ग.
नाही वाटत जाड. हम्म आम्हाला माती मसान खाल्लं तर आमचं हाय हे आहे, चढ उतरणं हे हाय हाय. काय खाल्लं तर तुला काय फरक पडायला?
काय सासू झाली वाटत नाही की खरं.
ही आहे माझी चुलत बहीण, जिला गावामध्येच दिलं आहे. तर मी आले आहे म्हणताना ती मला भेटायला आली आहे.
दणकट म्हणजे कामाला दणकट म्हणतीयस काय?
कामाला नाही दणकट, शरीरानं पण आहे, सगळ्यांना आहे.
पण मला काय म्हणायचंय, त्याला माती नाही काय नाही आणि हे झाड आले कसं काय?
वाळतच येते ते.
लिलीच आहे ना ही?
होय. निशिगंधा काय म्हणायचं अण्णाला?
लिली आहे ना ही?
आता आम्ही निघालो आहोत आमच्या कुलदैवताच्या दर्शनासाठी. आणि हो, जेव्हा आपण नवीन कार घेतो तेव्हा अवश्य कारला घेऊन कुलदैवताच्या दर्शनाला जातोच. तर मी, माझ्या सासूबाई, जाऊबाईंचा मुलगा आणि प्रितीश आम्ही सगळेजण आलो आहोत खरसुंडीला आमच्या कुलदैवताचं म्हणजेच सिद्धनाथाचं दर्शन घेण्यासाठी. नुकतीच म्हणजेच पाच जूनला या सिद्धनाथाची यात्रा होऊन गेली आहे, त्यामुळे सगळ्या मंदिराच्या आवारामध्ये असा हा गुलाल दिसतोय. या मंदिराच्या पुजाऱ्यांकडून आम्ही म्हणजेच गुरुवांकडून आम्ही गाडीची पूजा करून घेतली आणि त्यांनीसुद्धा छान पूजा केली. गावी आल्यापासून रोज गाडीची पूजा होतीये. कालसुद्धा तुम्ही पाहिलं व्लॉगमध्ये की माझ्या माहेरच्या लक्ष्मी देवीच्या दारामध्ये गाडीची पूजा झाली. आज कुलदैवताच्या दारामध्ये गाडीची पूजा होतीये.
घेऊन जाणार त्याला घरी?
हा.
त्याला भूक लागली वाटतं रे,
ते चालतो ना गाडीत गेला आता.
है ना? भूक लागली त्याला, ते असं शोधायला लागले.
हा.
कुठल्या गावचे तुम्ही?
पुण्याचा.
हा, पुण्यालाच असतं.
पुणे.
मी पण पुण्यालाच आहे.
पुण्याला
हो हा, मोशीला.
मोशी.
हा, मला पुणेकर भेटलेत. मी ते कुलदैवताला आली आहे, ते सुद्धा त्यांच्या कुलदैवताला आलेले आहेत. मी राहते कुठे माहितीये का? पुण्यामध्ये M N G L gas pump Moshi, तिथे राहते. श्री श्री रविशंकर स्कूल आहे ना तिथे.
हा हा.
आणि हे मांजराचं पिल्लू, नाव काय ठरवलंच काय?
नाही, ठरवायचं अजून.
मग याला पुण्याला पुण्याला घेऊन जाणार?
हा.
आ,
हो.
भारी आहे, भारी आहे.
चॅनलचं नाव सांग.
Shubh Jindagi.
चॅनलचं नाव काय? Shubh Jindagi.
हा, थोडा वेळ लागेल यायला.
ह्याला घ्या तेवढं, ह्याला घ्या तेवढं.
हा,
ए इकडे, हा पण करतोय, हा पण व्हिडिओ करतोय.
ए तू पण करतो, तू पण करतो?
हा कर रे व्हिडिओ कर एक.
हो, हेच हेच हेच. ए माझं चॅनल बघशील?
करतो ते टाक.
हा बघशील माझं चॅनल बघ.
मॅडम टाकते, तू कर फक्त, कर फक्त व्हिडिओ कर. तू करतोय त्याला लगेच सबस्क्राईब.
बोल बोल, तुझं चॅनल आहे ना?
बोल की, बोल की.
हा बोल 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 चला ना, असा व्हिडिओ बनवतो तो.
आहे ना चॅनल तुझं? नाही, छोटा ब्लॉगर आहे, लाजायला लागला, ब्लॉगर लाजायला लागला.
बघ ना तिकडे, बघ ना.
पुण्याला असतो ना तू? नाही, इकडे असतो.
काय गावी असतोय.
हा, ओके ओके ओके. कधी यांच्याकडे आलास तर ये माझ्याकडे. हा, तू यांच्यासोबतच आहेस ना?
बघ तू काय बोलेनास बाबा, लाजायला लागलास.
इथे मिळणारा हा मुरमुऱ्यांचा जो काही प्रसाद असतो आणि त्यामध्ये जे काही ते मिक्स करून देतात ते प्रितिशला फार आवडतं, म्हणून मग मी घेते आहे. साधारणतः महिन्या दीड महिन्यापूर्वीच मी इकडं आले होते, तर तेव्हासुद्धाही मी घेतलं होतं. लिटरली आम्हाला उरलंसुद्धा नाही खायला.
सासंगी रोड नाही का, सासंगी रोड
आत्ता जो काही ग्रुप पाहिला तुम्ही आमच्यासोबत, तर तो ग्रुप होता माझ्या आहोंच्या चुलत बहिणीच्या सासरचा, म्हणजेच आहोंची कझन सिस्टर, तिच्या सासूबाई, सासरे, नणंद आणि तिचे मिस्टर सगळेजण आम्हाला अचानक देवाच्या दारामध्ये म्हणजे मंदिरामध्ये भेटले. तेही आजच आले होते दर्शनासाठी आणि त्यांचंही कुलदैवत सिद्धनाथच आहे. यानंतर इथे आम्ही पुन्हा वेगळ्या देवाच्या दर्शनासाठी आलो आणि ते दर्शन झाल्यानंतर पुन्हा ऑन the way येता येता आहोंची मावशी राहते, म्हणजेच सासूबाईंच्या बहीण, ही छोटी बहीण आहे त्यांची, त्यांच्याकडे आलो आहोत. गावाला ही अशी प्रथा असते, जेव्हा नवीन कार पहिल्यांदा घरी येते तेव्हा गाडीची सागरसंगीत पूजा केली जाते आणि गाडीच्या ओनर्सना म्हणजेच मला आणि आहोंना कपडे दिले जातात. या निमित्ताने आज बऱ्याच पाहुण्यांना भेटणंसुद्धा झालं आमचं.
भिजव चांगला, एका ह्यात फुटला पाहिजे.
बोटाला लागेल बाळा,
दगड नाही चांगला.
त्याला हाताने धरायला ना सरळ. हा फुटला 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 फुटला.
हा असं, हा हा, ठेव तिथं खाली. हा, ठेव खाली पायात.
मावशीनी छान गाडीची पूजा केली, मस्त स्वयंपाक करून ठेवला होता. आम्ही येण्या अगोदर जेवलो आम्ही, गाडीची पूजा झाली आणि इकडे पोशाख द्यायचा चालू आहे. फुल पोशाख दिला जातो जसं की मी तुम्हाला बोलले, आणि छान वाटलं सगळ्यांना भेटून. यानंतर आम्ही जाणार आहोत आहोंच्या मोठ्या मावशीकडे, कारण त्यासुद्धा ऑन the vetch राहतात. म्हणजे वेगळं काही आपल्याला जास्त वेडावाकडा रस्ता घेऊन किंवा दूर जायचं आहे असं नाही. या दोन्ही मावशींची घरंही ऑन the way आहेत.
नाही रे बाळा, ते देऊ नाहीये. डोंगर छान आहेत ना पण कृष्णा, आपण गेलेलो, तू गेलेलास का जकाई देवीला?
कुलदैवताचं म्हणजे सिद्धनाथाचं दर्शन घेतल्यानंतर शेवटी जाता जाता इथे डोंगरामध्ये असणाऱ्या या म्हसोबाचं दर्शन घेणं गरजेचं असतं. आणि इथे असं बोललं जातं की हा जो नारळ फोडतो आपण तो इथेच देवाला ठेवायचा किंवा जे काही खोबरं असतं ते जोपर्यंत आपण घरी पोचत नाही, म्हणजे घरी पोहोचायच्या आतमध्येच ते संपवायचं, घरी नाही घेऊन जायचं. तर अशा या म्हसोबाचं दर्शन घेतल्यानंतर आता आलो आहोत आम्ही भीमाशंकर. तर हो, भीमाशंकर असंच हे देवस्थान आहे, पण हे आमच्या भागातलं भीमाशंकर आहे. पहिल्यांदाच आम्ही या भीमाशंकरला आलो आहोत. इतक्या वेळा कुलदेवताच्या दर्शनासाठी जाताना आम्ही हे वरून पाहिलं होतं, फक्त बोर्ड दिसायचा वरून. आतमध्ये डोंगर उतरून म्हणजेच खाली जायचं आहे आपल्याला दरी कपारीमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर हे इतकं सुंदर मंदिर आहे.
तुम्ही राहायलाय का हो इकडे? राहायलाय का? राहायला इथेच आहे का? एकटेच? नाही नाही नाही, गाडी बसते. मला प्रॉब्लेम आहे फक्त समोरून अचानक काय आलं तर काय करायचं?
लय अवघड आहे.
कोण रिवर्स जाणार?
समोर जिची गाडी छोटी तो रिवर्स जायला पाहिजे.
ऑब्विसली दगडांकडे जास्त घेऊ नका. इथे दिसतो जरा बरा रस्ता.
इथं काय तर देखील रोड कॉन्क्रीट दिसते.
Let's hope की समोरून कोणी नको यायला. कुठे जायचंय आता?
अरे वा, पूल केला इथं.
पूर्वी नव्हता का हा पूल?
नाही नाही, एवढ्यात.
आपण एकदा आलेला आठवते का?
हा,
दगडा दगडात.
अतिशय वेगळा असा परिसर.
अयो आहे की इथं दगड. हा, हेच आठवत होतं मला बहुतेक. चिखल पण आहे. चला झाला आता. इकडे दगड आहे या साईडला, तुमच्या साईडला घ्या.
हम्म, हो.
कुठेतरी कोकणात आल्यासारखं वाटतंय.
प्लेन एवढा.
झालं आता. आता समोरून जरी एखादा आला तरी त्याला दिसतंय की गाडी येते, तो थांबू शकतो.
डोंगरा डोंगरामध्ये असणारं हे गाव डोंगरसोनी. तर आहोंच्या मोठ्या मावशीकडे आलेलो आहोत आम्ही. आणि तुम्ही पाहिलं की येताना रस्ता खूपच छोटा होता, कंजेस्टेड होता.
काळं असावं म्हणतात ना,
काय होतं वंदराची ड्रेस करते.
तुम्ही हे करा, दिलं.
आहे का अजून?
त्यांचे एक दिलते की.
दिलं की दिलत की मम्मीला आहे का?
तुम्हाला एक दिलं.
दिल तर तिने तिकड तिकड दिले वाटतं.
दोन होती.
नाही नाही, मी एक नेलं.
नेलं.
होतं मेलं, मी एकच राहिलो.
मावशी आहे, मावशी आमची.
कोणाची मावशी आहे? माझी ना?
माझी.
हा, माझी मावशी आहे.
सारखी उतरायची असायची, काम करू लागायची आणून ज्ञान तरी सारखं.
नाही, आठवण काढतात तुमची फार. सुट्टीला इथं असायचे ना?
हम्म.
सुट्टीला इथं सगळे असायचे, दोन्ही बी असायचे. वाईट वाटायचं आम्हाला.
फोटो बघितला होता मी एक जुना तुमचा इथला, त्यांच्या लग्नातला,
हम्म. होय होय होय.
घोड्यावरचा.
घोड्यावरचा फोटो.
वाड्यावर.
मग कधी येणार आहे आमच्याकडे?
आता काय, तुम्ही तुम्हीच येत जाऊ.
चला की
आता माझं काय येण्याचं वाहन स्वच्छत नाही.
अहो, आपल्या गाडीत चला त्यांच्या बरोबर,
कशात पैसा.
हम्म, हम्म. चला चला.
चला चला.
सोडायला येतील. आणि
या मग पोरांची त्यांची त्यासनी मस्त पाहिजे.
चला.
जेव्हा केव्हा गावी येतो आम्ही, म्हणजेच वर्षातून एकदा तरी ॲटलिस्ट या मावशांना भेटायला आम्ही जातोच.
लांबच असते. अथर्व फूड प्लाझा. आणि कोण घेऊन आले माहिती आम्हाला इकडे? कृष्णा.
फोन घ्या, फोन
हे कृष्णानं हॉटेल दाखवलंय आम्हाला की काकी इथं जायचंय, चला. आता कृष्णा जर का टेस्ट चांगली नसली <laughs> तर <laughs> काय नाही, चांगली असेल. चला, अँबियन्स पण छान दिसतो एकदम. ना काय म्हणतो ऐकलंस का?
थांब थांब.
आपण ह्या खालच्या रूम मध्ये बसूया, इथे आपल्याला डिलिव्हरी करतात. अहो म्हणजे आणून देतात हो.
मला.
कसं येऊ ग मी आता आराध्या? आम्ही पोहोचलो खरं, पण दारात तळ साचलेला आहे. अंतर आहे ना? ए चपला गाडीतच ठेवा, गा- काढू नका. सॉरी, काढा, गाडीतच ठेवा, तिकडे नका घेऊ.
एकदा मी डेप्थचा अंदाज घेऊ का? प्रितीश, अरे काय डेप्थ नाहीये. कुठं बेंडकोळी आहे?
ए पॅन्ट वरती घे, भिजेल. पॅन्ट वरती घे प्रितीश, पॅन्ट वरती घे बाळा, पॅन्ट भिजवू नकोस.
अरे काय प्रितीश, ओलं पाय घेऊन आला. जा की वर काय.
ए डेप्थ नाहीये जास्त. चला आले मी.
दरवाजा उघडाच ठेवून.
सांगली भागामध्ये खूप मुसळधार पाऊस होता आणि वरच्या शेतातून आलेलं पाणी हे असं दारात साचलं आहे. ओव्हरऑल आजचाही दिवस गावचा खूप छान मस्त मजेत गेला. चला तर मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओ.